अशा प्रकारे हा शिर्डीचा प्रवास जो आहे वॉटर पार्क मध्ये चांगला एन्जॉय केल्यानंतर आम्ही परत परभणीच्या दिशेने निघालेलो आहोत. तर अ, या याच्यामध्ये आपण विचारूयात की बाबा यांना अनुभव कशा पद्धतीने आला. तर मी डॉक्टर योगेश वावरे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं अनुभव सांगावा.
प्रवासामध्ये खूप एन्जॉय केला आम्ही. दिवसभर खूप एन्जॉय केल्यानंतर रात्री थकलो, झोपलोत, आता घराकडे निघालोत. बस.
तुम्हाला कसा वाटला प्रवास, कसा वाटला?
प्रवास खूप छान वाटला, मी कधीच विसरणार नाही आयुष्यात.
ओके ओके, धन्यवाद सर. यानंतर मी त्र्यंबक गरुड सर यांना विनंती करतो की त्यांनी आपला हा जो प्रवास झालाय आणि त्यांना वॉटर पार्क कशा पद्धतीनं अनुभव काय आलाय, तर त्यांना विचारतो की बाबा सांगा.
नमस्कार सर, मी आजपर्यंत बरंच फिरलो, पण हे जे मित्रपरिवार आहे ते खूपच चांगलं आहे. तर मला भरपूर एन्जॉय वाटला आणि चांगल्या प्रकारे व्यवस्थितरित्या आमचा प्रवास झालेला आहे. धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर. यानंतर मी परमेश्वर शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी आपला जो प्रवास झालाय त्याबद्दल आपलं मनोगत सांगावं, जेणेकरून पुढी पुढच्या ट्रिपसाठी खूप फायदेशीर ठरेल. Welcome sir.
Sir, प्रवास झाला छान, फक्त निघते वेळेस थोडस आता ट्रॅक चुकला आपला. काय करावं आता, चुकी माणसाकडूनच होती, चुकीचाच पुतळा आहे माणूस. माझे हेच दोन शब्द आहेत.
Water park, water park.
Water पार्कला एवढा भयानक एन्जॉय झाला की बस बघायचंच काम नाही, नंबर एकच.
ओके, धन्यवाद सर. यानंतर मी शिवा कदम सर यांना विनंती करतो की त्यांनी आपला जो म, अनुभव इथं शेअर करावा.
सर, प्रवास हा जे आहे ना खूप अ, चांगला पद्धतशीरपणे पार पडलेला आहे आपल्याला. आणि नंतर यापुढे तुम्हाला काय करू, मॅप लोकेशन तुम्हाला सांगत जाऊ, प्रत्येक लोकेशनला तुम्हाला टेस्ट करू. तुमच्याशिवाय मजा नाहीये प्रवासामध्ये.
ओके, धन्यवाद सर. आणि हे बघा, अशा पद्धतीनं हा जो प्रवास आहे तो, हा बोला बोला.
तुमचा जे प्रवास आहे आपण प्रत्येक वेळेस तुमच्या तुम्हाला नेत जाऊ प्रवासामध्ये. आणि जे कोणी काही पण म्हणू, पण व्हिडिओ तुम्ही शूट करायचं विसरायचं नाही कधीच.
धन्यवाद सर. आपण बघितले अशा पद्धतीनं आपला जो हा प्रवास आहे दो- श- परभणी ते शिर्डी दरम्यानचा खूपच सुंदर आणि खूप अनुभव देणारा ठरला. जे काही वॉटर पार्क असेल किंवा टेम्पल आपण अ, दर्शनाला गेलेलो आहे, त्यानंतर तिथलं जे जेवण आहे, प्रसाद आहे, खूप असं छान आहे. आणि तिथल्या ज्या अ, कर्मचाऱ्यांची खूपच सुंदर आणि सपोर्टिव्ह होती. त्यामुळं मी Bhagwat Ingole सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.